नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण शिक्षक भरती संदर्भातलं 25 जून 2024 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक योग्यता भरती बुद्धिमापन चाचणी टेट 2022नुसार मुलाखतीशिवाय या पदभरती प्रकरणासाठी दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी 11,085 उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली. शिफारस केलेल्या उमेदवारांपैकी आज अखेर 6182 शिक्षक शाळांमध्ये प्रत्यक्ष रुजू झाले आहेत. उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीची कार्यवाही त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. वरीलप्रमाणे यादी प्रसिद्ध केल्यानंतर समांतर आरक्षणातील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास रिक्त जागा ज्या आहेत त्या सदर रिक्त जागा त्या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून पदभरतीची पुढील कार्यवाही करण्याची परवानगी मिळण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. याचीही नोंद घ्यायची आहे. शासनाकडे सादर केलेल्या या प्रस्तावाच्या अनुषंगाने शासन पत्रक आहे 7/6/2024 ते 14/6/2024 अन्वये माजी सैनिक पात्र उमेदवार उपलब्ध आहेत किंवा नाही याची पडताळणी सैनिक कल्याण विभागाकडून करून घेण्याबाबत, तसेच भूकंपग्रस्त या प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध आहेत किंवा असे यांची पुन्हा पडताळणी करून पदभरती ची कार्यवाही करण्याचे निर्देश प्राप्त झाले आहेत. आणि त्याच्या संदर्भातलं 25/6/2024 रोजी माजी सैनिकांची 484 पदे रिक्त ठेवून उर्वरित रिक्त पदे रूपांतरित करण्यास अनुमती दिली आहे. त्यानंतर संपूर्ण डिटेल तुम्ही बघू शकता इथं. त्यानंतर रूपांतरित फेरीमध्ये एकूण 5714 रिक्त पदांपैकी 3150 पात्र उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस होत आहे. रिक्त राहणाऱ्या 2564 पदाच्या विषयासाठी त्या त्या आरक्षणाचे पात्र उमेदवार उपलब्ध न झालेल्या पदे रिक्त राहत आहेत. शिफारस होत असल्याबाबतचा सविस्तर तपशील खालीलप्रमाणे आहे. इयत्ता पहिली ते पाचवी गटातील इंग्रजी माध्यम 702, उर्दू माध्यम 95, हिंदी माध्यम 91, मराठी माध्यम 760, कन्नड माध्यम 9 असे एकूण 1657 रिक्त पदावर उमेदवाराची शिफारस होत आहे. इयत्ता सहावी ते आठवी या गटासाठी <clears throat> गणित विज्ञान 1382, सामाजिकशास्त्र 3, भाषा 98 अशी एकूण 1483 रिक्त पदांवर उमेदवाराची शिफारस होत आहे. इयत्ता नववी ते दहावी या गटातील सर्व माध्यमातील 10 रिक्त पदांवर उमेदवाराची शिफारस होत आहे. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका जी आहे तर ते देण्यात आलेले आहे. 7/3/2024 रोजी दिलेल्या शिक्षक पदभरतीची प्रक्रिया याचिकेतील निर्णयाच्या अधीन राहून पुढे चालू ठेवण्यास परवानगी दिली आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं आहे संपूर्ण डिटेल जे आहे, ज्या विद्यार्थ्यांनी टेट 2022-23साठी ज्या अर्ज केला होता, शिक्षक भरतीसाठी जे पात्र झालेले होते त्यांच्यासाठी आलेलं हे 25 जून 2024 रोजीचं अपडेट आहे. हे संपूर्ण PDF जे आहे ते मी आपलं सरकारी नोकरी जाहिरात टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून बघू शकता. हे होतं टेट भरती शिक्षक भरती संदर्भातलं आलेलं अपडेट. धन्यवाद.